कळवण तालुक्यातील आदिवासी विकास विभागाच्या अधिपत्याखालील अनेक आश्रमशाळांमध्ये शिक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या कमतरतेमुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक आणि आरोग्यविषयक प्रश्न निर्माण झाले. याच पार्श्वभूमीवर स्थानिक सरपंच, लोकप्रतिनिधी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी तात्काळ कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्याबाबत निवेदन सादर केले. कळवण प्रकल्पातील काही आश्रमशाळांमध्ये वर्ग तीन आणि चारचे शिक्षक तसेच रोजंदारी कर्मचाऱ्यांची पदे गेल्या अनेक महिन्यांपासून रिक्त आहेत आणि यामुळे विद्यार्थ्यांचे अभ्यासक्रम पूर्ण होऊ शकत नाही, तसेच विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा आणि आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. गणित, इंग्रजी यासारख्या महत्त्वाच्या विषयांचे शिक्षक नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होते आहे. याशिवाय शाळेवर शाळेत वेळेवर अन्न, पाणी, स्वच्छता, आरोग्य सुविधा पुरवण्यात अडचणी येत आहेत. या समस्येकडे शासनाने गांभीर्यानं लक्ष न दिल्यास येत्या आठ दिवसात आंदोलन इशारा तसेच प्रकल्प कार्यालयास कुलूप बंदचा इशारा देण्यात आला आहे. यासाठी कळवण आदिवासी पश्चिम पट्ट्यातील सरपंच, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, आमदार नितीन पवार समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
परिस्थिती चालू आहे की साधा चतुर्थ कर्मचारी भरण्याचा अधिकार सुद्धा आज इथं जे पी ओ ऑफिसला जे प्रकल्प अधिकारी म्हणजे उपजिल्हा अधिकारी तथा प्रकल्प अधिकारी आहेत यांना चतुर्थ कर्मचारी भरण्याचा सुद्धा अधिकार नाही आणि त्यामुळं ह्या अडचणीमुळे ह्या शाळेवर सगळं कर्मचारी आज म्हणजे उपलब्ध नाही.
कमतरता.
तर त्याला हे म्हणजे या प्रकल्प अधिकाऱ्याने आता मंत्र्याचं समजून घ्यायचं, हे घ्यायची परवानगी घ्यायची, मग त्याला अनेक काळ लागतो तिथपर्यंत. आणि आमच्यासारखा जो आहे ना, आमच्यासारखा गरीब माणूस हा इथं घराणं कोणाजवळ मांडणार आहे तर प्रकल्प अधिकाऱ्याकडे मांडणार आहे. आम्ही मुंबईला किंवा मंत्र्याकडे जाऊ शकत नाही. म्हणून जे पहिलं होतं, पहिलंही जे आहे युतीचं सरकार होतं तेव्हाही मंत्री होते, आदिवासी विकास मंत्री होते, मग तेव्हा त्यांना कसं अधिकार होते आणि आता का नाही? म्हणजे हे शासनाने काय चालवलं आहे किंवा कशा पद्धतीने शासन चालून राहिलं हे सर्वसामान्याला माहिती. म्हणून माझं म्हणणं की एवढ्या आठ दिवसात तुम्ही कोणत्या पद्धतीने वर्ग कर्मचारी तीन किंवा चार शिक्षक किंवा स्वयंपाकी कामाची कशा पद्धतीने भरायचे हे त्यांनी ठरवावं. जर ह्या एवढ्या आठ दिवसात कर्मचारी उपलब्ध झाले नाही तर सदर आम्ही सगळे पालक, शिक्षण शालेय शिक्षण समितीचे पदाधिकारी हा या ऑफिसला आम्ही कुलूप लावल्याशिवाय राहणार नाही.
सुदामभाऊ, जी बाह्य स्रोताद्वारे भरती केली जाते प्रकल्प कार्यालयामध्ये, या संदर्भात आपलं काय मत आहे आणि जी आता भरती शासनाने रोखून धरलेली आहे?
त्या संदर्भात आपलं काय मत आहे?
सर्वप्रथम मी तुमच्या न्यूज चॅनलचे या ठिकाणी स्वागत करतो आणि तुम्ही या ज्वलंत प्रश्नाला या ठिकाणी वाचा फोडण्यासाठी आला त्याच्याबद्दल तुमचे आभार मानतो. सर्वप्रथम आपण तुम्ही जो प्रश्न जो मांडला या ठिकाणी बाहेर स्वतःचा, बाहेर स्वतःमध्ये अशी गंमत आहे की शहाऐंशी कोटी रुपये लागणारे बाहेर स्वतःला आणि आत्ताचे जे शिक्षक लोक काम करताय किंवा वर्ग चारवाले जे काम करताय ते तीस कोटीमध्ये काम करताय, म्हणजे साधारण चोपन्न कोटी रुपयाचा जो काही उलाढाल हा कोणाच्या घशात जाणार आहे त्याच्याकरता ही काही सगळी त्यांची उठाठेव चाललेली आहे. याच्यावर एक प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होतोय सर. त्याच्यामुळे त्यांचा जो आज या मुलांचं नुकसान करून आणि पन्नास चोपन्न कोटी कसे आमच्या घशात येतील याच्यासाठी हे काही प्रयत्न करताय की काय अशी आम्हाला याच्यामध्ये एक वाटत आहे.
शंका वाटते. गायकवाड साहेब, आज आपण अ, प्रकल्प अधिकाऱ्यांना जे निवेदन दिलं आहे, रोजंदारी किंवा इतर वर्ग तीन चारचे जे भरती आहे या संदर्भात मोठा तुटवडा कळवणसह इतर प्रकल्प कार्यालयांमध्ये आहे, तर अ, आपली काय प्रतिक्रिया असेल या?
महाराष्ट्रात सुमारे चारशे एकोणपन्नास आश्रमशाळा या आदिवासी विकास विभागामार्फत चालवले जातात. आपल्या कळवण प्रकल्पामार्फत जवळजवळ चाळीस आश्रमशाळा चालल्या जात आहेत. परंतु गेल्या एकवीस मे रोजी शासनाच्या आदिवासी विकास विभागाने एक परिपत्रक काढलं आणि ज्या महाराष्ट्रातील आश्रमशाळा आहेत त्या आश्रमशाळेत तासिका तत्वावर, रोजंदारी तत्वावर जे काम करणारे सुमारे सतराशे एक्क्याण्णव कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवामुक्त केलं. त्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रात आमच्या कळवण प्रकल्पातही म्हणजे बऱ्याचशा म्हणजे जवळजवळ सर्वच आश्रमशाळांवर शिक्षक नाहीत, सफाईगार नाहीत, स्वयंपाकी नाहीत, चौकीदार नाहीत. त्यामुळे आमच्या आदिवासींचे शैक्षणिक नुकसान तर होत आहेत, परंतु आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांचं सुरक्षित सुरक्षिततेचा सुद्धा प्रश्न उपस्थित झाला आहे. त्यासाठी विधानसभेत आता गत विधानसभेत आमच्या महाराष्ट्रातील काही आमदारांनी लक्षवेधी केल्या, विषय आमचे मांडले. आमच्या कळवण मतदारसंघाचे आमदार नितीनभाऊ पवार यांनी सुद्धा या महत्त्वाच्या मुद्द्यावर आदिवासी विकास मंत्र्यांना पत्र लिहून आश्वासन दिलं, लेखी पत्र दिलं. परंतु आजपर्यंत या आश्रमशाळांमध्ये शिक्षक भरती संदर्भात शासनाने आदिवासी विकास विभागाने कोणत्याही प्रकारची म्हणजे व्यवस्था केली नाही. त्यामुळे आम्ही आज या ठिकाणी आमच्या कळवण प्रकल्पाचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी अखुनूर नरे साहेब यांना एक निवेदन दिलं आणि या आजपासून आठ दिवसात या अठ्ठावीस जुलैपर्यंत जर आमच्या प्रकल्पातील आश्रमशाळांना शिक्षक शिक्षक पुरवले नाहीत, चौकीदार पुरवले नाहीत, वर्ग तीन कर्मचारी, वर्ग चार कर्मचारी पुरवले नाहीत, तर आम्ही या प्रकल्प कार्यालयाला डायरेक्ट टाळं ठोकणार आहोत. तसेच त्याच दिवशी ज्या शासकीय आश्रमशाळेत प्रकल्पातल्या चाळीस त्या सर्व शास्त्र शासकीय आश्रमशाळेच्या शाळांना आम्ही कुलूप ठोकणार आहोत, असा इशारा आम्ही दिलेला आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी चेतन हिरे, कळवण.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.